काळजवडे तालुका पन्हाळा येथील गायरान गट नंबर तेहतीस मधील ऑस्ट्रेलियन बाभूळच्या तेहतीस वृक्षांची अज्ञाताकडून बेकायदेशीर तोड करण्यात आले आहे. तोडलेल्या वृक्षांचे ओंडके चोरून नेण्यात आले आहेत. गायरानात याच ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मैदान करण्यात आले आहे. मैदानालगतच्याच वृक्षांची तोड झाल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. गायरानातील मैदानालगतच्या ऑस्ट्रेलियन बाभूळच्या वृक्षांची अज्ञातांनी तोड करून चोरी केल्याचे निदर्शनास येताच ग्रामपंचायतीच्या वतीने परिक्षेत्र वनाधिकारी कार्यालय पन्हाळा येथे तक्रार करण्यात आली. त्यानुसार बाजारभोगावचे वनपाल राजेंद्र रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक जालिंदर गावडे, वनमजूर भुजंगा पाटील व शंकर पाटील यांनी तोड झालेल्या वृक्षांच्या बुंध्याचे मोजमाप घेतले. याबाबतचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवणार असल्याचे वनपाल रसाळ यांनी सांगितले. दरम्यान वृक्षतोड करणाऱ्या व्यक्तीचा त्वरित शोध घेऊन त्यावर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
नमस्कार, मी वनरक्षक जालिंदर गावडे. अ, मला वनपाल बाजार भगाव यांनी फोनवरून अ, सांगितलं की अ, गायरान काळजवडीमधनं झाडाची तोड झाली आहे, जागेवर वस्तुस्थिती जाऊन पाहणी करावी आणि माल कुठे ठेवला आहे मालाचा तपास करावा आणि कुणी तोडले त्याचं नाव माहिती करून घेणे हे काम वनपालांनी मला सांगितलं. मी जाग्यावर व जागेवर येऊन वस्तुस्थिती पाहणी केली असता लहान मोठी ऑस्ट्रेलियन बाबूळचे प्रजातीचे एकतीस बुडे आम्हाला आढळून आले. त्या एकतीस बुडांचे मी वेडी और उंची जमिनीपासून घेतली आणि आता पुढील माल कुठे ठेवला आहे त्याचा तपास करणार आहे.